अभिजात मराठी भाषा अमुची, परंपरा शतकानुशतकांची दोन सहस्रांची. इथे कितीक त्या बोली भाषा, मराठी असे आमुची राजभाषा. वऱ्हाडी अहिराणी मालवणी कोकणी, कारवारी कोल्हापुरी मराठवाडी पुणेरी, आगरी डांगी झाडबोली गोंडी, एक ना अनेक प्रादेशिक बोली. विविधतेत एकता साधे मायबोली. बोली वाढवी गोडी ममता, प्रमाण भाषा देई स्थिरता. बोली आपुली हवी जपाया, ती आई करी आम्हावरी माया. परिज्ञान नियम संशोधन विज्ञान, मानके ठरण्या एक हवी सर्वमान्य, यास्तव अमुची मराठी प्रमाण भाषा. नियम तिचे पक्के संगणकास होई सोपे, एक भाषा तर एक समाजमन, संपूर्ण जगती तिज विशेष स्थान, अशा या माय मराठीचे गाऊ गुणगान.